नमो बुद्धाय. परिवर्तनवादी भारत या नावाचा हे अंक आपले सर्वांचे परिचयाचे राजकुमार सुर्वे यांनी हे अंक काढलेले आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिन विशेषांक म्हणून प्रबुद्ध हो मानवा या शीर्षकाखाली एक फार अतिमहत्वपूर्ण अंक काढलेले आहे. त्या संपादकीयमध्ये त्यांनी आपल्या मनोकामना, मनोगत यामध्ये पहिल्यांदाच लिहिलेले आहे. त्याच्यामध्ये प्रबुद्ध मानवाचे एकत्र येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात संदेह असणारे कारण नाही. सर्वांना एकत्रित करण्यासाठी या अंकाद्वारे त्यांनी केलेला प्रयत्न प्रशंसनीय आहे. त्याच्यात मी पण असं माझे मनोकामना दिलेले आहे. सारा भारत बौद्धमय होण्याची मधील अडचण दूर करूया, यासाठीच सर्वांना एक होण्याची गरज आहे. इथे विखुरलेल्या आपल्या समाजामध्ये सामाजिक संघटना, राजनीतिक संघटनामध्ये विखुरलेले आहे. असं ह्या ज्या समाजाला एक करण्यासाठी असे अंक निश्चितच काम करेल असं मी सदिच्छा व्यक्त करतो. हे अंक परिवर्तनवादी भारत या अंक सर्वांनी घ्यावा आणि वाचावा. असे बरेच लेखक आपले मतप्रदर्शन केलेले आहे. त्याच्यामधील आपले साहित्यिक, बौद्ध साहित्य DL कांबळेच्या जे लेख मैत्रीबद्दल जे लिहिलेलं आहे फारच चांगलं आहे. मैत्री हाच सनातन धम्म म्हणून हे DL कांबळेने लिहिलेला हे लेख अति प्रशंसनीय आहे, सर्वांनी वाचलं पाहिजे. तर म्हणून त्यांनी बरेच साहित्य बौद्ध साहित्यामध्ये भरपूर त्यांनी पुस्तक प्रस्तुत केलेलं आहे. बौद्ध आणि खरा धम्मधर कोण त्यापैकी फारच प्रशंसनीय वैशिष्ट्यपूर्ण लेख आहे आणि लेख सहित पुस्तक आहे. आणि त्याचप्रमाणे धम्मपदातील गाथा आणि ते त्याचे मराठी अर्थ यांनी यशस्वी रूपाने आपल्या समाजापुढे, बौद्ध समाजापुढे त्यांनी प्रस्तुत केलेले आहे. अवश्य ते पण सर्व DL कांबळेच्या सर्व बौद्ध साहित्याविषयी लिहिलेला पुस्तक सर्वांनी वाचावा. आणि राजकुमार सुर्वे यांनी केलेला ह्या अनेक अंक काढतात, प्रत्येक विशेष दिवशी विशेष अंक काढतात, म्हणून मी त्यांना दीर्घायुष्य लाभो असं सदिच्छा प्रकट करतो. यशस्वी हो. साधू साधू साधू.